वेळापूर येथील पुणे पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर असलेला डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा महामार्गात येत असल्यानं तो पुतळा काढण्यात यावा यासाठी आमदार उत्तमराव जानकर यांनी पुढाकार घेतला. त्यांच्या आग्रहाखातर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा हटवण्यात आलाय. मात्र पुतळ्याच्या सुशोभीकरणाचा काम गेल्या चार महिन्यांपासून रखडलेला आहे. विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी वेळापुरातील समस्त मातंग समाजाला आणि मातंग समाजातील प्रमुख नेत्यांना शब्द दिला होता, लवकरच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं भूमिपूजन करून लवकरच काम चालू केलं जाईल. त्याचबरोबर जो काही जागेचा प्रश्न ग्रामपंचायतीकडून लवकरात लवकर तोही मार्गी लावला जाईल असं आश्वासन दिल्यानंतर मातंग समाजानं त्यावेळचं आंदोलन स्थगित केलं होतं. परंतु निवडणुका आणि आचारसंहितेच्या काळामध्ये तो विषय तसाच राहून गेला आणि त्यानंतर मातंग समाजाकडून वारंवार आमदार उत्तमराव जानकर यांच्याकडे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाविषयी विचारणा केली गेली की लवकरच काम मार्गी लावण्यात येईल असं सांगण्यात येत आहे. मात्र पुढे काही चर्चा होत नाहीये अशा उत्तरांमुळे वेळापुरातील मातंग समाजाकडून असा आरोप केला जातोय. तसेच समाजातून आमदार उत्तमराव जानकर यांच्याविषयी तीव्र नाराजीही व्यक्त केली जाते. तीन महिन्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती असल्यामुळे सुशोभीकरण करून येणाऱ्या एक ऑगस्टला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती उत्सव मोठ्या थाटामाटात करण्यात येईल अशी अपेक्षा मातंग समाजाकडून व्यक्त केली जाते. पुढील दहा दिवसात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणाचा विषय मार्गी लावण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही या समाजाकडून देण्यात आला आहे.